हा हो, फेम आली का? आली असेल बघा, चंद्रकांत खैरे म्हणून. थोडी घ्या.
एक पाच पाच.
ऐ ऐ मोबाईल येतो तुझा.
हो हो, तिथपर्यंत जाईल गाडी.
हात घ्या मागे.
अरे बाज सरका दादा, दादा बाज सरका तुम्ही.
मागं बघ.
अरे मध नका येऊ ना, इथं फ्रेम चालू आहे ना आपली बी.
अरे.
या या वहिनी या. भाऊ भाऊ थोडीशी पुढे सर.
त्यांना साई लावायची बोटा जागा.
अरे एवढे वर घेता काय पाच टक्का कुठं करू राहिले म्हणून एवढे.
साहेब, साहेब वर पाहत इथं नसते, बोट वर करा.
थांबा थांबा, त्यांना मतदान तर करू द्या.
मार.
खैरे साहेब.
अरे हातमध्ये बोटच तुमचा मोबाईलमध्ये.
हा, मशाल मशाल.
या साहेब या, इथं थांबा साहेब. या या या, असं मध्ये.
अरे सरका ना मागा.
एक मिनिट, एक मिनिट.
सचिन भाऊ.
थोडं मागं सरका जरा, मागं सरका.
एक एक ते राहिले अजून.
सगळे इकडे बघा. ओके.
साहेब, एक एक मिनिट, अभि बॉल आहे. हा, इकडे.
ओके. साहेब, बाईट.
आज निवडणूक होत आहे, मतदान केले सहकुटुंबासह, आई पण आले होते.
माझी आई नव्याण्णव वर्षाची आहे, तिला थोडं चालता येत नाही, तर ती बसून सगळं काम करते आणि मग तिला घेऊनच त्या ठिकाणी मी आलो. आमची पूर्ण फॅमिली इथे आहे आणि सर्व प- परिवारासहित या ठिकाणी आज मतदान झालं आणि मतदान हे त्या ठिकाणी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना स्मरून माझे नेते उद्धवसाहेब, राजसाहेब यांना यांची आठवण करून यांना मानवंदना देऊन हे मतदान झाले.
काय सांगाल, या मतदान वैशिष्ट्य, कारण प्रभाग पद्धती होती.
नाही, प्रभाग पद्धतीमुळे काय झालं ते आता म्हणजे आता सम- समजून आलं, पटपट पटपट ते दिसतं सगळं ताबडतोब. अं, परंतु अं, क- काही जण कन्फ्युज पण होतात, पण आता ते जवळपास रुटीनमध्ये आले सगळे. अधिकाऱ्यांनी सुद्धा, कर्मचाऱ्यांनी सुद्धा चांगलं सांगून त्या ठिकाणी केलं आहे.
मुंबईमध्ये ठाकरे, आशिष शेलार म्हणतायत की ठाकरे बंधूंनी पराभव मान्य केला, आता ते पराभवाची कारणे शोधतायत.
नाही, आशिष शेलारला म्हणा तुम्हीच पराभवात गेले, डुबलेलं आहे, म्हणून तर तुम्ही त्या ठिकाणी पैसे वाटप करतात, कुठं काय काय करतात, काय काय कुठं नाही करतात, हे सगळं ते आशिष शेलारला माहीत आहे. आशिष शेलार मुंबईतून आता तडीपार होणार आहे.
पैसे ते पैसे वाटून नाही, ते म्हणतात की आम्ही विकासावर मतं मागतोय.
नाही नाही विकासाला मतदान नाही मागत, ते मतं विकत घेऊन त्या ठिकाणी मतदान करायला लावतात असं आहे ते.
राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी पैशांचं वाटप होतंय.
नाही, काल रात्री पण आपल्या संभाजी छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी मी रात्री पोलिसांनी फोन लावला होता. बऱ्याच ठिकाणी काही काही ठिकाणी पैसे वाटपाचे कार्यक्रम चालू होते. अं, अरे तुम्ही त्या ठिकाणी नागरिकांना पैसे देत नाही, मतदारांना का देता अं, मतं घेण्यासाठी? तुम्ही शेतकऱ्यांना पैसे देत नाही, गरिबांना पैसे देत नाही, लाडक्या बहिणीला पैसे देत नाही, तुम्ही मतदारांना खुश करण्यासाठी का हे करता? तुम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करा ना आणि मग मतं घ्या.
कोणत्या पक्षाकडून
हा आरोप भाजप आहे. भाजप आणि शिंदे गटामधले पण काही लोक पैसे वाटप करतात.
आज जेव्हा मतदान झालं तेव्हा अ, बोटाला शाई लागते, मात्र यावेळेस पेन लावण्यात आलेला आहे, मार्कर पेन वापरला.
मार्कर पेन.
नाही, हरकत नाही. म्हणजे नाही, आता ते अं, पुसता बिसता आणि अं, वा- वाळल्यानंतर पुसत नाही, व्यवस्थित आहे ते.
पुसता येतो म्हणजे नंतर.
काय अडचण नाही.
म्हणून तुमच्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी आपल्या मशालला पाहिजे ही विनंती करतो.
काल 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 संक्रांतीनिमित्त शिरसाटांना विचारण्यात आलं की तुम्ही तिळगुळ कोणाला द्याल, तर त्यांनी तुमचं नाव घेतलं.
हा? हम्म.
ते म्हटलं की त्यांची निष्ठा पाहता मी त्यांना तिळगुळ देणं आवडेल.
दिलाच नाही त्यांनी, दिलाच नाही, फक्त घोषणा करतो, दिलाच नाही त्यांनी.
पण तुम्ही घेणार का त्यांचा तिळगुळ? कारण गद्दार आहेत ते.
नाही, आता नाही नाही समजा दिला त्यांनी, पण दिला दिलाच नाही, ते फक्त तुम्हाला सांगतात ते.
ते म्हणे दानवेल नाही देणार, खैरे साहेबाला देणार.
हो, तेच.
ते अं, त्यांचं राजकीय राजकीय नाटक चाललं त्यांचं. हं?
पण दानवे म्हणाले की तुम्हाला विधानसभेत मदत केली म्हणून त्यांना देणार का तुम्ही?
म्हणजे माझ्याबद्दल बोलला तर नाही, मी मदत नाही केली.
तुम्ही मद हा तुम्ही त्यांना मदत केली.
मी मी माझा प्रामाणिकपणे आहे. ते दानवेला काय अक्कल नाही त्याला. असं जर म्हणत असेल तर मी त्याला सरळ करून टाकेन. माझ्यावर आरोप असा करतो ठीक नाही आहे, कारण दानवेला कळत नाही. मी एकनिष्ठ माणूस आहे म्हणून तर मी इथपर्यंत टिकलेलो आहे. तुम्ही एकनिष्ठ नाही, तुम्ही आतून कोणाला काय केलं मला माहिती आहे. आता होऊ दे जरा सोळा सतरा तारीख जाऊ दे, मग मी प्रेस घेतो चांगली मोठी त्याच्या विरोधात. चार दिवसापासून गायब झाला तो,
या निवडणुकीत.
चार दिवसापासून गायब आहे दानवे, माहीत नाही कुठे आहेत. आम्ही शोधतो तर भेटत नाही.
तिकीट त्यांनीच वाटली ना तुम्ही?
सगळं त्यांनीच केलं, सगळं त्यांनीच केलं. मी मी काहीच नाही केलं.
गायब का झाले पण ते?
माहीत नाही, आता माहिती घ्यावं लागेल. ते
ही ही गोष्ट मातोश्रीपर्यंत पोहोचली आहे का की असं सगळं चालू आहे?
पोहोचले.
आज मतदान होते मामू
म्हणजे मी का बोललो, दानवे माझ्याबद्दल शिरसाटाच्या बाबतीत असं बोलले म्हणून मी त्या ठिकाणी हे बोललो. हे पण तुम्हाला सांगतो, बरोबर ना?
बरोबर.
मतदान होत आहे, मामूला आपण तिकीट दिलेलं आहे, त्याचा काही फरक पडेल का मतदानावर?
अरे ते मी नाही दिलं, ते अंबादासने दिलं.
पण याचा परिणाम होईल का?
पण या मत
आज आज जसवालांचे जे पुत्र आहे ते उमेदवार आहेत, ते पाया पडले,
हा, ते आमच्यासमोर त्यांचा जन्म झालेला आहे, पाया पडले, मग पाया पडले. आता परत येईल मला भेटलं तरी पाया पडत तो, काय हरकत
काय
काय आशीर्वाद आहे?
नाही.
आशीर्वाद काय दिला?
नाही नाही, एक मुलगा म्हणून त्या ठिकाणी आशीर्वाद आहे.
रशीद मामूंमुळे काय फटका बसणार आहे ठाकरेला?
अरे त्या अजिबात नाही, विसरले सगळे लोक.
पण भाजप शिवसेना तर सांगते मामूंचा पक्ष आहे.
नाही नाही, ते त्यांना फक्त तेवढाच मुद्दा होता, बाकी त्या कोणताच मुद्दा नव्हता त्यांना. आणि तो मुद्दा ते आमच्या दानवे साहेबांमुळे तो मुद्दा घ्यावा लागला त्यांना.
मामा निवडून येतील का?
माहीत नाही.